महत्त्वाची बातमी, वणी उपविभागात ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसची मागणी. वर्धा व पैनगंगेला आलेल्या पुरामुळे व अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर पीक पाण्याखाली. आज सोमवारी वणी उपविभागीय अधिकारी यांना संजय खाडे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. परिणामी तत्काळ सर्वे करून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी करण्यात आली. तसेच सीसीआय नोंदणीच्या जाचक अटी शिथिल करून नोंदणीला मुदतवाढ यासह कर्जमाफी सुद्धा मागणी करण्यात आली. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शेतकऱ्यांना सोबत घेऊन काँग्रेस रस्त्यावर उतरेल, संजय खाडे यांचा गर्भित इशारा.
माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्याचा उद्देश आमचा आहे का काँग्रेसतर्फे येणाऱ्या काळात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आहे आमची. कारण सतत वणी मारेगाव झरी ह्या तालुक्यात खूप मोठा पाणी पडत आहे. पाणी पडल्यामुळे शेती मालाचे मोठे नुकसान झाले आहे. सोयाबीन सोयाबीन असो, कपास असो, ह्या मालाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. ह्या नुकसान भरपाई देण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावा. तसे आताच मागच्या ऑगस्टमध्ये पैनगंगेला मोठा पूर आला, त्यानंतर तसाही कापसाला भाव नाही. कापसाला भाव नाही, शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. सी सी आयची नोंदणी सा सुरू आहे, परंतु जाच्या जाचक अटी लादल्या गेल्या आहे. तीस तारखेपर्यंत नोंदणी आहे, परंतु ही नोंदणी वाढवण्यात यावी व सी सी आय वा सी सी आय मार्फत जास्तीत जास्त का कापूस खरेदी करण्यात यावा व नाफेडमार्फत सोयाबीनसुद्धा खरेदी करण्यात यावा यावा अशी आमची मागणी आहे. भविष्यात जर हे ह्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी मी सांगू इच्छितो.